तुम्ही बघू शकता गुरुवारी तुम्हाला चुलीवरती जेवण आपला.
भौतिकदृष्ट्या जे नदी असावी त्याप्रमाणे इथे नदी लाभलेली आहे. नदीतून आपण पुढे आल्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर आज आहे आपला गुरुवार आणि मी तुम्हाला मागच्या गुरुवारीच बोललो होतो का प्रत्येक गुरुवारी मी तुम्हाला नवीन नवीन मठामध्ये स्वामी समर्थांचे किंवा साईबाबाच्या मंदिरात नक्कीच जात असतो. तसंच आज मी चाललो सिद्धी करोला म्हणून आपला पनवेलमध्ये असलेला रोंजन आहे, पनवेल तालुक्यामध्ये असलेलं एक रोंजन गाव आहे, त्याच्या आतमध्ये असलेला हे सिद्धी करोला गाव आहे. तर तिथं खूप छानपैकी असं स्वामी समर्थांचं मठ आहे. तसंच मला आपल्या सबस्क्रायबरही सांगितलं होतं का दादा तिथे तू जा नक्कीच. तसेच मी नवीन नवीन मठामध्ये तुम्ही आयडिया द्या दादा इथे जा, कमेंटमध्ये सांगा, मी तिथे इथे नक्कीच स्वामींच्या मठामध्ये भेट देणार आहे. तर तसं आज मी पूर्ण फॅमिली म्हणजे वाईफ आणि मी चाललेलो आहे, तर तुम्हाला देखील नेतो. तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये बघत राहा कसं असणार आहे ते श्री स्वामी समर्थांचं मठ आणि कुठल्या ठिकाणी असणार आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
तर आता तुम्ही बघू शकता आजची रेसिपी आपली खिचडी आहे. आपल्या बाबूला स्कूलला ना आज आपला उपवास असणार आहे. खास करून आपल्या बायकोने बोलणार, आज बायकोला घेऊन चालले. बरेच जण बोलतो बायकोला तर ब्लॉग माहिती दिसलीच नाही, मी स्वतः बिझी होतो.
अच्छा.
तर तुम्हाला बघायला भेटेलच, तोपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. आपल्या भावाला तन्मयला जोडीला ना मग आम्ही जाणार आहे. आता तन्मय पण आलीला तर निघू आपण. आणि आज मी प्रथमच चाललो आहे त्या मठामध्ये. तुम्ही देखील नक्कीच गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जावा, साईबाबांच्या मंदिरात जावा. नक्कीच तुम्ही गुरुवार उपवास करा, तुम्हाला त्याची प्रचिती नक्कीच मिळेल. आणि काही टेन्शन असतील, कामाचा टेन्शन असेल, कुठल्या गोष्टीला टेन्शन असेल, नका घेऊ. मस्त की एक गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन स्वामींचे जप करा, शांतपणे तिथे जाऊन बसा. बघा तुम्हाला लगेच थोडासा तरी अनुभव येणारच. तो स्कूलला चालले ना बाबू, तुला नाही नेत ना मी, चालेल ना? स्कूलला चाललेस म्हणून ना तर तुला नेला असता. पुढच्या याला जाऊ, तुला सुट्टी असेल तेव्हा तवरे नेता आम्ही जाऊन. तर आपला ID आहे तो इथे टाकायचा होता आणि जाम मोठा टाकले तो. बरा का तन्मय? दिसतं बरा पण तो जाम मोठा. श्री स्वामी समर्थ. तसं आजचा दिवस म्हणजे आपल्याला फिरायचा दिवस आहे, कारण आज आपल्याला काही कामं नाहीत. आपला धाबा पण आपण बंद ठेवले आज. तर आज जर गुरुवार पण असेल त्याच्यामुळं जरा आज एक दिवस सुट्टीचा दिवस घेऊ आपण.
मित्रांनो, आता आपण घरातनं निघताना पहिले आपल्या नाक्यावरनं आपल्या साईबाबाचं दर्शन घेतलं आपण. मग आता आपण चाललोय, तुम्हाला मगाशी सांगितलंच मी कुठं चाललोय ते, पण पहिला आपल्या साईबाबाचं आपल्या गावातनंच दर्शन घेऊ दे, कारण की आपल्या साईबाबाच्याच नावानं आपल्या गावाचं नाव आहे देसाई. साईबाबा नक्कीच आपल्या देसाईमध्ये देत असतो. तर चला बघूया पुढे जाऊ. पनवेल रोंजनला आता आपण लेफ्ट मारणार आहोत. मुंब्रा पनवेल रोड आपला हा. तर इथनं आपण आता रोंजन नाक्यावरनं आपण लेफ्ट मारून जाणार आहे. तर रोंजनवरनं तुम्ही लेफ्ट मारला का आतमध्ये आल्यावर तुम्हाला हे बघा पिसाऱ्यावरनंच आपल्याला जायचं, तुर्भे पिसारा करून आपल्याला मग सिद्धेकरवल्याला जायचा. रोड बघा किती भारी झाले. आज पहिल्यांदा मी चालले या ब्रिजवरनं. मध्ये फाटक होता तर तिकडून जायला लागायचा फिरून, पण आता हा बघू शकता रस्ता तुम्ही. हो, तुम्हाला डायरेक्टली पिसारे गावाच्या तल्याच्या बाजूलाच आणून सोडला जातं ना. आपले लोढा पलावाचा ब्रिज 7 वर्ष होली तरी अजून त्याचा उद्घाटन होणार नाही. बघा आता पिसाऱ्या गावामध्ये तुम्ही डायरेक्ट अटॅच होता. त्याच्या बाजूला असा सुंदरसा तलाव पण आहे. हे बघा गावातलं मंदिर. मित्रांनो हे बघा असं मंदिर आहे. कसलं मंदिर आहे? हनुमंताचं मंदिर आहे, सिद्धेकरवलं गाव. इथनं आपल्याला लेफ्ट मारायचा. तर मित्रांनो हे बघा इकडे लेफ्ट आहे, पण आपल्याला असं राईट मारायचा. फायनली आपण इथं गाडी लावलेली आहे ना. तुम्ही गर्दी बघू शकता, एवढी गर्दी आहे म्हणजे चांगलाच असं. आज ना मी फर्स्ट टाइमच आल्या, भरपूर गर्दी आहे आतमध्ये. नक्कीच तुम्ही आपला ब्लॉग बघून या दर्शनाला. गेल्यात आपण पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता प्रवेश गेट. तसंच एकदम निसर्गरम्य झाडांच्या मध्ये वातावरणामध्ये असलेला हा मठ आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही नदी, असं पाणी वाहतं. तुम्ही आतमध्ये प्रवेश करतात तुम्हाला समोर श्री स्वामी समर्थांचं मठाचं दर्शन घ्यायला भेटणार आहे.
बाबांना भेटायचं असेल तर इथे तुम्हाला या मठामध्ये बाबा तुम्हाला रेग्युलर भेटतील. फक्त गुरुवारी पूर्ण दिवस असतात आणि बाकी इतर दिवसाची वेळ तुम्ही बघू शकताय 9:30 ते 11 तसेच 4:30 ते 5:30. तुम्ही बघू शकता गुरुवारी तुम्हाला चुलीवरती जेवण आपला खास करून बाबांचा भंडारा असतो गुरुवारी, तर तिथे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये तुम्हाला 2 प्रकारच्या भाज्या असतात, तसेच फ्रूटमध्ये केला असतं, राईस असतं. हा प्रसाद तुम्ही नक्कीच इथे या मठामध्ये आल्यावरती या प्रसादाचा तुम्ही लाभ घ्या. जे लाईन बघू शकताय मागे. नक्कीच तुम्ही महाप्रसादाचा लाभ घ्या गुरुवारी. आपलं जेवण झाल्यानंतर आपलं आपण तिथे भांडी साफ करून ठेवायची, ही देखील शिस्त या मठामध्ये आहे. मला पाणी देखील पिण्याची सोय तुम्ही बघू शकता, फिल्टरचं पाणी देखील तुम्हाला इथे पियाला भेटणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे यशवंत बाबा आपले तलोजे मजकूरचे बाबा आहेत. गेले 25 वर्षे ते आज इथे सेवा करत आहेत आणि तसेच लोकांच्या समस्या असतील या गोष्टी देखील ते सोडवत आहेत. तुम्ही नक्कीच या स्वामी समर्थांच्या मठामध्ये इथे येवा आणि 2-3 आपले देवांचे मंदिर आहेत ते देखील तुम्हाला दर्शन घ्यायला आणि तुम्ही आजूबाजूचा मेन परिसर बघू शकता. तसेच गुरुवारी इथे भंडाऱ्याची सोय देखील असते, महाप्रसादाचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. आज आपल्या या मठामध्ये मी आज पहिल्यांदाच आलोय आणि खरंच बघितलं तर असं खूप प्रसन्न असं वाटलं का आज आपल्या एवढ्या भागामध्ये असेल, आज पनवेल तालुक्यामध्ये आपले सिद्धिकरोला गाव आहे, या गावातनं देखील इथे यायला रस्ता आहे.
बरोबर बरोबर.
आणि तसं बाबा आपले यशवंत बाबा यांच्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल? त्यांनी किती सालला हे चालू केले होते, किती वर्षे झाले आणि कसं काय इथलं वातावरण?
बरोबर, अगदीच माहिती मी सांगेल तुम्हाला. सर्वप्रथम तुमचं स्वागत या मठामध्ये. अगदी ही जर भूमी बघितली तुम्ही तर सद्गुरू वामनबाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी.
आणि गेले 26 वर्ष इथे आमचे गुरुवर्य योगीराज यशवंत महाराज यांच्या प्रेरणेने हा सर्व सोहळा असेल किंवा गुरुवारचं अन्नदान असेल असं पद्धतीने चालू असतो.
आणि आपल्या इथे मंदिर जसं स्वामी समर्थांचं देखील मठ आहे, तसे अजून इतर कोणकोणते देवांचं आपण दर्शन घेऊ शकतो इथं आल्यानंतर?
बरोबर. इथे आल्यानंतर प्रथमतः जसं आपण एक नदी लागते, म्हणजे आश्रमाला ज्या पद्धतीने आश्रमाचं जो नियोजन असायला पाहिजे तो भौतिकदृष्ट्या जे नदी असावी त्याप्रमाणे इथे नदी लाभलेली आहे.
हा.
नदीतून आपण पुढे आल्यानंतर ब्रिजवरून आपल्याला स्वामी समर्थांचं दर्शन घडल्यानंतर मग पुढे आपल्याला बाबांचं दर्शन तिथे घडत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच नंतर मग हा मंदिर आहे, तुम्ही दर्शन केलात असाल.
हम्म. हो, दर्शन केलं आपण.
समोरच आपल्याला दत्त भगवंतांची मूर्ती आणि मग नवनाथांचं दर्शन घडतं.
हा.
इथे दत्त जयंतीला भव्य असा 9 दिवसाचा सप्ताह होत असतो.
हम्म.
अगदी महाराष्ट्रामध्ये नावाजलेले जे कलाकार आहेत, कीर्तनकार असतील, संगीतकार असतील, अगदी आपल्या परिचयाचे असतील अजितजी कडकडे किंवा सुधीरजी फडके यांचे सुद्धा इथे कार्यक्रम होत असतात.
हम्म. हम्म.
तसंच उजव्या बाजूला बघितलं तर महादेवांचं मंदिर आहे. डाव्या बाजूला गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
आणि तसंच 12 ज्योतिर्लिंग देखील आहेत.
हा, आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर 12 ज्योतिर्लिंग जे आहेत त्यांचं सुद्धा आपल्याला दर्शन घडतं.
मी तिकडे दाखव. हा. हा.
तर इथे या परिसरामध्ये आता आज जसं गुरुवार आहे त्याच पद्धतीने प्रत्येक गुरुवारी दुपारी 12 वाजताची आरती झाल्यानंतर भंडारा असतो, महाप्रसाद असतो.
हम्म.
तसंच संध्याकाळी पालखी असते, आरती असते आणि तेव्हा सुद्धा अगदी 1000 ते 1500 भाविक इथे प्रसादासाठी आणि स्वामी सेवेसाठी जमत असतात.
पालखी सोहळा असते. मित्रांनो, विशेष गुरुवारी होणारे कार्यक्रम मठामध्ये तुम्ही बघू शकता. आरतीचा टायमिंग असेल, पूजेचा आपला तुम्हाला अभिषेक करायचा असेल. आपले बाबा आहेत, यशवंत बाबा आहेत. जर लोकांचे काही प्रॉब्लेम्स असतील, जर काही अडचण असतील, ते देखील इथे बघितला जातो.
बरोबर, अगदी बरोबर. जसं संसारामध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या जीवनामध्ये कुठे ना कुठे दुःख येत असतं.
आणि ते दुःख आपण निवारण करत असताना कुठेतरी त्याला अध्यात्माची जोड लागत असते आणि त्याच पद्धतीने आपले आध्यात्मिक गुरु ते आदरणीय गुरुवर्य यशवंत महाराज इथे उपस्थित असतात. तुमच्या जीवनामध्ये मनामध्ये कोणती शंका कुशंका असेल तर त्यांच्यासमोर ती प्रकट केल्यानंतर योग्य ते मार्गदर्शन ते इथे करत असतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि त्यांचं टायमिंग काय असतं बाबांचं?
इथे बाबांना भेटण्याची वेळ जी आहे, गुरुवारी तर पूर्ण दिवस ते इथे असतात, पूर्ण दिवस.
गुरुवारी पूर्ण दिवस असतात.
इतर दिवशी सकाळी 8 ते 11:30 पर्यंत आणि संध्याकाळी 4 ते 5:30 ते 6 पर्यंत असं असतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितले, जर तुमच्या देखील जीवनामध्ये काही समस्या असतील तर तुम्ही नक्कीच बाबांकडे ते नक्कीच मांडा. आणि तुम्ही देखील या मठामध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या मठामध्ये गुरुवारी या. आणि तसंच दत्त जयंतीला असेल, गुरुपौर्णिमेला देखील भरपूर अशी गर्दी असते मठामध्ये.
दत्त जयंती, गुरुपौर्णिमा अगदी हो हो, किंवा पौर्णिमेला असेल, पौर्णिमेला हवन असतो, स्वामी प्रकट दिन असेल, पाडव्याचा दिन असेल, तर हे सर्व उत्सव इथे साजरे केले जातात.
स्वामी प्रकट दिन. मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघणार आहे. तर मित्रांनो, या मठामध्ये तुम्हाला यायचं असेल तर मी तुम्हाला तलोजावरनं रस्ता दाखवला होता, म्हणजे तलोजा रोड आहे आपला, रोंजनवरनं रस्ता दाखवला होता. जर तुम्हाला वाकलन गावातनं देखील रस्ता आहे, जर तुम्ही कल्याण डोंबिवलीवरनं येत असाल, आपला बालेचा गणपतीचं मंदिर आहे तिथनं सीधा रस्ता आहे, तर तुम्हाला मी तो कच्चा रस्ता दाखवतो. जाताना आता तुम्हाला त्या रस्त्यात नेणार आहे मी. हे बघा, राईटला हा रस्ता आहे कच्चा, हा इथपर्यंत येतो. बघू शकता, हा एवढा कच्चा रस्ता आहे, हा सीधा आपल्याला वाकलनमध्ये नेणार आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल सिद्धगरोले गावामध्ये तर याच रस्त्याने तुम्ही येऊ शकता. त्याच्या पुढेच बाबांचा मठ आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे. 500 मीटरपर्यंतच रस्ता खराब आहे. त्याच्यानंतर वाकलन गावात तुम्ही एंट्री केल्यानंतर रस्ता चांगला आहे. तुम्ही नक्कीच वाकलन गावातनं जर बाईक घेऊन येत असाल तरी या, तुम्ही कार घेऊन येत असाल तरी पण ठीक आहे, सावकाश या. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय घरी. मस्तपैकी आपला दर्शन झाला. कसा होता प्रवास तुम्ही बघितलाच, आपला पूर्ण प्रवास. आणि आपली दीदी शायू, शायू, ए शायू, सायरा. नंतर तुम्हाला देखील त्या मठामध्ये जायचं असेल तर मी तुम्हाला दोन रस्ते सांगितले. आपला एक रोंजनवरनं देखील रस्ता आहे तुर्भे गावाच्या पूर्ण सिद्धी करवल्या जायला, तसंच आपलं वाकलन गावावरनं देखील आहे. दोन रस्ते आहेत, तर तुम्हाला जायचं असेल नक्की जा. वाकलन गावातनं गेलं तुम्ही तर थोडासा गावापर्यंत रस्ता चांगला आहे, त्याच्या पुढे थोडासा रस्ता खराब आहे. आणि तसंच तुम्हाला मी मागच्या गुरुवारी बोललो होतं की जर तुम्हाला माझा ब्लॉग बघत असाल तुम्ही तर तुम्हाला दर गुरुवारी मी नवीन नवीन स्वामींच्या मठामध्ये असेल साईबाबाच्या मंदिरामध्ये घेऊन जाणार आहे. त्यासाठी तुम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.